समजतो आहे का मंडल आयोगानं आपल्याला दिलं का आणि ओबीसीले आरक्षण भेटलं कसं, ह्या मुद्दाच आपल्याला माहीत नाही. आणि जेव्हाही ओबीसीच्या चळवळीत संविधान शब्द येते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा शब्द येते किंवा संविधान जरी आला तरी याले असं वाटते का हे सालं हे तिकडलं होय का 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 हे आपल्याकडलं नाही होय. आणि म्हणून आपण मागं आहे ओबीसीनं हे जे मंडल यात्रा आदरणीय पवार साहेबांनी या दे महाराष्ट्रातून काढली आहे, या महाराष्ट्रात ओबीसीच्या लोकांना सत्तावीस टक्के राज्य शासनामध्ये आरक्षणाची तरतूद आदरणीय पवार साहेबांनी दिली, जेव्हा केंद्रामध्ये मंडल आयोगाच्या तरतुदी लागू झाल्या. आणि हे सत्तावीस टक्के आरक्षण कसं भेटलं तर याच्यासाठी काँग्रेसने खूप काही मोठे प्रयत्न केले नाही आणि याच्यासाठी तर बी जे पीनं तर पंच्याऐंशी खासदाराचा पाठिंबा काढून टाकला होता व्ही पी सिंग सरकारचा, आणि सरकार पडलं होतं. हा इतिहास आहे. म्हणजे ओबीसीच्या बाजूनं आता राहुल गांधींना असं वाटून राहिलं तर आता ओबीसीला सोबत घेतलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी आता जनगणना घ्यायची, कारण या देशात इंग्रजांना माणसं मोजले होते का ओबीसी किती आहे, एस सी किती आहे, एस टी किती आहे. या देशात साले ढोरं मोजते, डुकरं मोजते, गधे मोजते, वाघ मोजते, पण तुम्हाला नाही मोजत. म्हणजे या देशात दर दहा वर्षांना ठीक आहे जनगणना होते, पण जनगणनात ओबीसी किती आहे हे मोजल्या नाही जात. वाघ चार वर्षानं मोजते, ढोरं पाच वर्षानं मोजते, मग आम्हाला काऊन नाही मोजत तुम्ही? ठीक आहे, ओबीसी किती टक्के आहे तर एकोणीसशे एकतीसले इंग्रजांना लोकसंख्या मोजली. इंग्रजांना मोजलेल्या लोकसंख्येत बावन्न टक्के मंडल आयोगानं ज्या काही शिफारशी मांडल्या त्या शिफारशीत मंडल कमिशन म्हणते का भारतात तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहे ज्या एस सी एस टी व्यतिरिक्त आणि जनरल कॅटेगरी याच्या मधात खितपत पडल्या आहे, ज्यांना शिक्षणासा शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे. आता कांशीराम साहेबांनी एक वाक्य म्हणलं होतं का जेवढी ज्याची लोकसंख्या जिसकी जितनी ठीक आहे काय संख्या भारी उतनी उनकी भागीदारी, म्हणजे जेवढी ज्याची संख्या असन तेवढं त्याले प्रतिनिधित्व भेटायला पाहिजे. मग तुम्हाला भेटते का? आणि तुमच्या हातात का दिलं घंट्या? जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत भांडत बसा, हा सत्तावीस टक्के आरक्षण देऊन. पण तिकडं संसदेत आरक्षण नाही, या राज्याच्या विधानसभेत ओबीसीला आरक्षण नाही. बरं, या देशात ओबीसी साठी एकही हॉस्टेल नव्हतं, एकही हॉस्टेल नाही. म्हणजे एखादा जर ओबीसी गावा खेड्या गावात राहते, <coughs> त्याच्याकडे शेती नाही आहे, तो बकऱ्या राखते, त्याच्या पोराले तो वर्धेच्या न्यू इंग्लिश शाळेत शिकवत आहे, तर तो पोट्याले रूम करून ठेवू शकत नाही. मग आता तो रूम करून ठेवू शकत नाही तर मग त्याला हॉस्टेल लागन का नाही?
मग असा कितीतरी मोठा समाज आहे ओबीसी मध्ये. बरं, ओबीसी मध्ये काही हिंदू मधलेच लोक नाही आहेत, मुसलमानात बी ओबीसी आहे, तुम्हाला माहित नसन. पिंजारी माहित आहे, मुसलमानात पिंजारी येते, पिंज खाटी घेते, ठीक आहे, मुसलमानात आहे, ते सुद्धा ओबीसी मध्ये येतात. पण ह्या लोकांना माहित नाही का मुस्लिम सम कम्युनिटीतले लोक ओबीसी मध्ये येते. हेच आपल्याला सांगायचं आहे का प्रत्येक धर्मामध्ये ओबीसी आहे आणि त्या ओबीसीले आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे. याच्यासाठी सगळ्यात पहिले आपली जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. जर आपण जातीनिहाय जनगणना झाली तरच आपण याच्या सरकारच्या छाताडावर नाचता येईल, साले आम्ही एवढे आहे, आम्हाला एवढं पाहिजे. बरोबर नाही का? हा. आणि मग बरं, ओबीसी इथंच नाही आहे, बंद्या भारतात बावन्न टक्क्याच्या वर ओबीसी आहे, तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहे. याच्या व्यतिरिक्त अजून जाती आहे, आता त्या पाच हजाराच्या जवळपास जाती गेल्या. मग आता ओबीसीले का भेटलं? तर काँग्रेसनं ओबीसी साठी काही केलं नाही. भारताच्या राज्यघटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम तीनशे चाळीस ओ एस सी एस टीच्या अगोदर टाकलं. का म्हणते कलम तीनशे चाळीस? का भारताचे राष्ट्रपती इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या अभ्यासासाठी एखादा आयोग स्थापन करेल. त्याच्यानंतर एस सीचा आयोग आहे, त्याच्यानंतर एस टीच्या आयोगाची तरतूद आहे. म्हणून मोरारजी देसाई सरकारनं एकोणीसशे एकोणऐंशीले व्ही पी सिंग सरकारच्या मोरारजी देसाईच्या काळात मंडल आयोगाची स्थापना झाली. शिफारशी आल्या, शिफारशीनंतर दहा वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, पण निर्णय घेतला नाही. मग मोरारजी देसाईचं सर व्ही पी सिंगचं सरकार आलं. आता व्ही पी सिंग राजा माणूस होता, संस्थानिक होता, पण व्ही पी सिंगले पंच्याऐंशी खासदाराचा बीजेपीचा पाठिंबा होता. जसा ओबीसीले आरक्षणाचा मुद्दा आला तर लालकृष्ण अडवाणीनं सोमनाथवरून यात्रा काढली राम मंदिराची. आणि रात्रा यात्रा कुठं जाणार होती? जेव्हा जेव्हा ओबीसीचा प्रश्न येईल तेव्हा तेव्हा राम मंदिराचा प्रश्न येईल. यात्रा काढली, ती यात्रा संबलपूर नावाच्या बिहारच्या ठिकाणी गेली. तेव्हा लालू प्रसाद यादव सुद्धा व्ही पी सिंगले पाठिंब्यात सरकारमध्ये होतं. आणि त्या यात्रेमुळे या देशात दंगली झाल्या होत्या, म्हणून कायदा व सुव्यवस्थेचं कारण देऊन त्या यात्रेत, ठीक आहे, त्या यात्रेतल्या लोकांना अटक केली. आता कारण सांगितलं का आमची राम मंदिराची यात्रा बंद केली बा म्हणून आम्ही पाठिंबा काढत आहे. ऍक्च्युली कारण होतं का ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा हा चर्चेला आला होता, म्हणून बीजेपीच्या पंच्याऐंशी खासदारांचा पाठिंबा काढला. पण व्ही पी सिंग ऐकलं नाही. व्ही पी सिंग म्हणे आम्ही ओबीसीले आरक्षण देऊ म्हणजे देऊ, आणि ओबीसीले सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद व्ही पी सिंग सरकारनं केली. तेव्हा कुठं ओबीसीले सत्तावीस भेटलं, नाही तर ते घंट्या नसतं भेटलं. ठीक आहे, या देशात तीनच कम्युनिटी होत्या, जनरल, एस सी आणि एस टी. ठीक आहे, रा-, राज्यघटना लागू झाली तेव्हा हे एकोणीसशे एकोणीसशे एकोणनव्वद पासून ओबीसीले आरक्षणाची तरतूद आली तेव्हापासून, बरं आरक्षण आल्याच्या नंतरही, ओबीसीले आरक्षण भेटल्याच्या नंतरही एक इंदिरा साहनी नावाची बाई तिथं गेली. कुठं? सुप्रीम कोर्टात. इंदिरा साहनी नावाची बाई म्हणते का ओबीसीले आरक्षणाची का गरज आहे, ओबीसीचं आरक्षण हे जास्त चाललं, त्याच्यामुळे बाकी लोकांच्या आरक्षणावर परिणाम होऊन राहिला. तुम्हाला सांगतो, सुप्रीम कोर्टानं इंदिरा साहनीच्या केसमध्ये का निकाल दिला माहित आहे? कोणत्याही राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं आपल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण देऊ नये. मग आमच्या बापूनं आता ह्या दाढीवाल्यानं का केलं माहित आहे? ह्या दाढीवाल्यानं आता ज्यानं मागितलं नाही जनरल कॅटेगरीत दहा टक्के आरक्षण दिलं, ज्यानं मागितलं नाही त्याला ई डब्ल्यू एस नाव दिलं, दहा टक्के मागितलंच नाही. आम्ही मागून राहिलो, साला आम्हाला भेटून नाही राहिलो. ते मागितलं नाही तरी आमच्या बापूनं दहा टक्के आरक्षण दिलं. आता ती मर्यादा एकोणसाठ टक्क्यावर गेली. हा, मग आता एकोणसाठ टक्के मर्यादा गेल्यावर मग आता जवा जवा ओबीसीचं आरक्षण वाढून दिलं तर सुप्रीम कोर्ट आपल्याला काय सांगते? <coughs> काय इंदिरा साहनीच्या केसमध्ये एकोणपन्नास पॉईंट टक्क्याच्या पाच एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही, म्हणून आम्ही समोर आरक्षण वाढू शकत नाही. मग आता एकोणसाठ पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण गेलं, मग आता काहून नाही तुम्ही इंदिरा साहनीची केस लावत? तुम्ही काहून तो निकाल बाजूला ठेवता? मग आता तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदीनं जनरल कॅटेगरीत दहा टक्के आरक्षण वाढून दिलं, ज्यानं मागणी नाही केली त्याला आरक्षण दिलं. मग माय म्हणणं हे काय का जर तिथं ओबीसीचं आरक्षण लावला तर तुम्ही इंदिरा साहनीची केस लावता, मग त्याले दहा टक्के दिलं, आता तर मर्यादा एकोणसाठ एकोणसाठ टक्क्याच्या वर गेली. आता कॅल्क्युलेशन सरळ आहे का आपण पंचावन्न साठ टक्क्याच्या घरात आहे ओबीसी, ठीक आहे, एस सी साडे तेरा टक्के, एस टी साडेसात टक्के, किती झाले? साठ आणि तेरा त्र्याहत्तर, त्र्याहत्तर न सात, ठीक आहे, त्र्याहत्तर न सात ऐंशी, ऐंशी टक्के लोकायले किती टक्क्यात गुंडायला माहित आहे? सत्तावीस टक्के ओबीसी आणि ते वीस, सत्तावीस आणि वीस सत्तेचाळीस, किती झालं? सत्तेचाळीस. उरलेलं आरक्षण कोणासाठी आहे? त्याच्यासाठी आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या, ठीक आहे, का प्रॉब्लेम का आहे? प्रॉब्लेम ह्या आहे का अजूनही ओबीसीले आपले हक्क समजले नाही. ओबीसी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का ओबीसी हा झोपलेला सिंह आहे, या देशातला ओबीसी झोपलेला सिंह आहे. ज्या दिवशी ओबीसीले जाग येईल त्या दिवशी सरकारले पॅन्टातच होईल, ठीक आहे. पण आमचा ओबीसी जागा झाला पाहिजे, त्याला आपले हक्क समजले पाहिजे का आपल्या पोट्याले का हक्क आहे, आपल्याला संविधानानं राज्यघटनेत कलम दिलेला आहे का आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक उत्थानासाठी भारत सरकार एखादं कमिशन स्थापन करेल. भारताच्या राज्यघटनेत स्पष्ट नमूद होतं का आर्थिक बाबीवर आरक्षण देता येत नाही. नरेंद्र मोदीनं आर्थिक बाबीवर आरक्षण दिलं दहा टक्के.
ठीक आहे, राज्यघटनेत आर्टिकल पंधरा चार आणि सोळा चार मध्ये दुरुस्ती केली आणि आरक्षण लागू केलं आर्थिक बाबीवर, जे देताच येत नव्हतं. आणि हे ठीक आहे ओबीसी झोपून आहे म्हणून दिलं. ओबीसी जर जागा असता तर ठीक आहे या देशातलं सरकार याची हिंमत नाही. आता गोव्याले सभा झाली, ओबीसीचं महाअधिवेशन झालं, राष्ट्रीय अधिवेशन, आणि अध्यक्ष कोण? हाफ चड्डीवाले. अध्यक्ष कोण? हाफ चड्डीवाले. म्हणजे आंदोलन ओबीसीचं, ठीक आहे, त्याच्यानंतर महाअधिवेशन ओबीसीचं आणि अध्यक्ष आपण शेंडीवाल्याले बनवून राहिलो. का भेंड अपेक्षा करायची मग? काय अपेक्षा करू नका, ठीक आहे. त्याच्या मागे झेंडे घेऊन फिरूनच राहिलो आपण, ठीक आहे. तर ते काही आपले कधी झाले नाही आणि कधी होणारही नाही. म्हणून ओबीसीनं स्वतः लक्ष द्यावं. आपल्या पोट्याले हॉस्टेल नाही आहे, आपल्या पोट्याच्या फॉरेनच्या स्कॉलरशिप बंद करून राहिले. महाज्योती नावाची संस्था आहे, ठीक आहे, जे ओबीसीसाठी काम करते, बावन्न टक्के ओबीसी आहे आणि पैसे किती दिले? तीनशे कोटी रुपये. किती कोटी? तीनशे कोटी. होणार आहे का आपल्या पोट्याचं तीनशे कोटी? हा, पोट्याले पोलीस भरतीची तयारी करायची आहे, पोट्याले तलाठी ग्रामसेवकची करायची आहे, एम पी एस सीची करायची आहे, यू पी एस सीची करायची आहे, पी एच डीला स्कॉलरशिप पाहिजे. हा, तीनशे कोटीमध्ये ओबीसीले गुंडाळलं आणि ओबीसीची लोकसंख्या या देशाचं, या राज्याचं सरकार ओबीसीच्या हातात आहे, कोणाले बनवायचं? आणि ओबीसीले फंडिंग देत नाही, कारण ओबीसीचे नेते ज्या ज्या पक्षात गेले त्यानं पक्षाचे झेंडे घेतले आणि चिडीचूप बसले आहे, ची पटक करत नाही. ते कोणाही पक्षात राहू. मग ओबीसीचे मुद्दे बोमललं पाहिजे. म्या खूप ओबीसीचे कार्यक्रम घेतले, गडचांदूर, गोंडपिपरी, मौदा, ठीक आहे, गोंदिया, भंडारा, एवढ्या लोकांना तेच सांगायचं काम केलं का तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानात अधिकार दिलाय, तो अधिकार वापरा. आणि घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाजूला एक फोटो लावून ठेवा का कमीत कमी तुमच्या घरात कोणताही राजकीय नेता आला तर त्यांना फोटो पाहिल्यावर विचार केला पाहिजे, सालं हे तिकललं होय का इकललं होय. ठीक आहे, आणि हे गरजेचं आहे. हे जर तुम्ही कराल नाही तर लोक तुम्हाला असंच खालतं दाबत ठेवाल. आणि तुम्हाला सांगतो, आता ब्राह्मणानंतर कोणी या देशात असन व्यवस्थेत पुढं गेलेला तर तो एस सी समाज आहे, त्याच्यापासून थोडंसं ओबीसीनं घ्या आणि पुढं जा. मी एवढं तुम्हाला मी सांगीन, कारण मी लय ठिकाणी फिरत असतो, मी समाजाचं निरीक्षण करत असतो, मला जे दिसलं ते मी सांगतो, कारण आपण लय मागं आहे. ठीक आहे, आपण इ-, आपल्याला इकडंच गोल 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 घुमवणं चालू आहे. राम मंदिर, कावड यात्रा, अमकी यात्रा, ढमकी यात्रा, ठीक आहे, आणि आपल्या पोट्याचे स्कॉलरशिपचे पैसे दाबत जाते आणि तिकडं डायव्हर्ट करत जाते लाडक्या बहिणीवर. ठीक आहे, म्हणून तुम्ही जागे व्हा. तुम्ही जागे झाले, ठीक आहे. तुम्ही विचारला का कधी मुख्यमंत्र्याले, उपमुख्यमंत्र्याले, अर्थमंत्र्याले जा का आमच्या ओबीसीची लोकसंख्या बावन्न टक्के आहे तर आम्हाला पैसे एवढे काऊन कमी? कधीच विचारलं नाही आपण. आम्ही विचारलं, बहात्तर हॉस्टेल चालू करायला लावले, त्याच्यातही साल्यानं त्रेपन्नच चालू केले.
पोट्याले जे पोट्याले हॉस्टेल नाही भेटलं त्याले आम्ही आधार नावाची योजना चालू करायला लावली. सरकारवर प्रेशर आणलं का आमच्या पोट्याले साडेपाच हजार रुपये भेटले पाहिजे. ठीक आहे, जे पोट्टे हॉस्टेलमध्ये आहे त्याला साडेपाच हजार रुपये डब्यासाठी भेटते. त्या पोट्याले चार चार महिन्याचे पैसे नाही भेटले तर पोट्याले म्हणलं ओबीसीच्या वर्धेतल्या बंद्या पोट्याले म्या बोलावलं, म्हणलं चला बे आंदोलन करू, भीक मागे, कलेक्टरलेच भीक मागू म्हणलं, द्या पैसे. ठीक आहे, तर लगेच पैसे आले. आता कराया मास्तर आंदोलन करणार आहे रे बुवा, तर रपकन पैसे टाकले. ठीक आहे, नाही तर मग तिथंच कॅबिनमध्येच बसणार होतो कटोरं घेऊन पोट्याले. पण पोट्टे भेते ओबीसीचे. प्रॉब्लेम हे आहे का पोट्टे तिथं सत्तर आणि आंदोलनाले तयार होते फक्त आठ पोट्टे. सांगा. आणि हेच जर तुम्ही एस सी कॅटेगरीत पहा, हे पोरं कसे छातीवर जाते कलेक्टरच्या, तिथं जाऊन नारे देते, तिथं आपले हक्क मागते. आपल्या पोरायनं थोडंसं त्याच्या पोराकडून थोडंसं काहीतरी घ्या, शिका. आपले हक्क तुम्हालाही संविधानानं तेवढेच अधिकार दिले आहे जेवढे त्या पोरायले दिले आहे. ठीक आहे, म्हणून आपल्या पोरायनं ओबीसीच्या, ठीक आहे, म्हणजे मग असं समाजात गेल्यावर असं वाटते, म्हणजे थोडीशी लाज येते, मी बी ओबीसी आहे, ठीक आहे, पण मी थोडासा शिकला सवरला आहे, म्हणून समाजाला काहीतरी चांगलं सांगायचा प्रयत्न करतो का तुम्हाला जे काही तुमचे हक्क हिरावून घेतले ते हिरावून याच्यासाठी घेतले का तुमची जनगणना नाही झाली. सगळ्यात पहिले जनगणना झाली पाहिजे. आता राजकीय आरक्षण काढलं होतं माहिती आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं ओबीसीचं, म्हणून इलेक्शन लेट झालं, कारण दिलं आपल्याला, दिलं ना. सुप्रीम कोर्ट म्हणे इम्पेरिकल डाटा पाहिजे. भेंड इथं ओबीसीला इम्पेरिकल डाटा नाही माहीत, कायले इम्पेरिकल डाटा म्हणते, का माहीत आहे यायले घंटे इम्पेरिकल डाटा कायले म्हणते. ठीक आहे, आता इम्पेरिकल डाटा कुठून येईल? लोकसंख्या मोजन तवा येईल. म्हणून आपली जनगणना मोजली पाहिजे, ओबीसी किती आहे हा आकडा माहीत पडला पाहिजे, आपण या देशात किती लोकसंख्या आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याले जेवढी लोकसंख्या आपली आहे तेवढं शैक्षणिक नोकऱ्यात, शिक्षणात, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे जेवढे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेताना आणि राजकारणात सुद्धा आरक्षण भेटाले पाहिजे. ते देशाच्या संसदेपासून तर ग्रामपंचायतपर्यंत ही मागणी ओबीसीची असली पाहिजे. मंडल आयोगाने जे आपल्याला दिलं ते तर ठीक आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपला हक्क जास्त आहे. म्हणून ही मंडल यात्रा आदरणीय पवार साहेबांच्या विचारातून महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि राजा राजापूरकर साहेब त्यांचे नेतृत्व करत आहे. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. ते आपल्या वर्धा जिल्ह्यात आले आणि या यात्रेतून बरंच समाज प्रबोधन होणार आहे आणि लोकांना.